अं, मी यावेळेस सांगेन की नांदेडची जनता यावेळेस परिवर्तन करण्यासाठी सज्ज झालेली आहे. तेच तेच लोक, घराणेशाहीवाले लोक, पिढ्याने पिढ्या त्यांच्याकडे सत्ता आहे, असे लोक एकीकडे आहेत आणि माझ्यासारखा चळवळीतला एक कार्यकर्ता एकीकडे आहे. आणि यावेळेस नांदेडचे लोक एक सुशिक्षित माणूस, एक चळवळीतला लोकांमध्ये काम करणाऱ्या माणसाला संधी देणार अशी परिस्थिती आहे. माझ्यासमोरचे उमेदवार एक सातवी नापास आणि एक बारावी नापास आहे आणि ही सगळी मंडळी या नांदेड जिल्ह्याचं पुढच्या पाच वर्षाचं भवितव्य काय, यांच्याकडे कसलाही अजेंडा नाही. मला या नांदेड जिल्ह्यातल्या विकासाच्या मुद्द्यावर माझा एक रोडमॅप आहे, अजेंडा आहे आणि गेली चोवीस वर्ष मी चळवळीत काम करतोय, त्यामुळे माझं एक विजन फिक्स आहे. म्हणून मला असं वाटतं यावेळेस नांदेडमध्ये मोठी क्रांती होणार आणि धनदांडग्याविरुद्ध सामान्य जनता अशी लढाई होणार आणि माझा प्रचार जनतेने हातात घेतला आहे. मी अनेक गावात मी पोहोचलेलो नाही, पण तिथं सगळे लोक माझ्या सोब सोबत आहेत, ताकद लावून आहेत. त्यामुळं हा हे निवडणूक जनतेनेच हातात घेतलेली आहे, त्यामुळे निश्चित विजय होईल आमचा.
सर, या ठिकाणी अ, लिंगायत समाज मोठ्या प्रमाणावरती आहे, तर काय सांगाल त्या माध्यमातून?
लिंगायत समाज तर मी मी रक्ताने धर्माने लिंगायत आहे आणि गेली चोवीस वर्ष मी माझ्या समाजासाठी काम करत आलेलो आहे. त्यामुळे माझा समाज माझं काम बघून आहे, त्यामुळे माझा समाज कुठेही दूर जाणार नाही, कारण राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्याचा मी शिष्य आहे, महात्मा बसवानांचा एक सच्चा बसव भक्त आहे आणि लिंगायतांना निश्चित आवडणार आहे की संसदेमध्ये विभूतीचे पट्टे लावून जाणारा खासदार त्यांना बघायला मिळणार आहे. त्यामुळे माझा समाज शंभर टक्के माझ्यासोबत आहे.
मतदारांना काय सांगाल सव्वीस तारखेच्या?
मतदारांना एवढंच सांगेन की एक ओबीसी माणसाला तिकीट मिळाले, ज्या ओबीसीला, ज्या लिंगायताला सत्तर पंच्याहत्तर वर्षात कोणी तिकीट दिलं नाही, या या इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं फक्त वापरलं आम्हाला सगळ्याला. त्यामुळे पहिल्यांदा तुम्हाला तिकीट मिळाले आणि नुसतं तिकीट नाही आहे. श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांचे दोन लाख मतं फिक्स आहेत, त्यांचे दोन लाख आणि तिकीट त्यांनी दिलेलं आहे आणि मग बाकीचे मतं फक्त तुम्हाला जोडायचे आणि यावेळेस निश्चित या प्रस्थापितांना हरवायचं आहे आणि या जिल्ह्याचा विकास करायचा आहे. सोळा तालुक्यातले एम I D C मला उभ्या करायचे आहेत, सिंचनाचे प्रश्न सोडवायचे आहेत, शिक्षणाचं बाजारीकरण थांबवायचं आहे, आरोग्याची सेवा नीट करायची आहे. त्यामुळे अनेक प्रश्न आहेत.
जनतेचा प्रतिसाद कसा वाटते सर? सध्या आपण मतदारसंघामध्ये फिरत आहात, मतदारसंघामध्ये फिरत आहात, जनतेचा प्रतिसाद कसा आहे?
जनतेचा प्रतिसाद उदंड आहे. बीजेपीच्या उमेदवाराला गावागावात येऊ देत नाहीयेत. काँग्रेसचा उमेदवार जाऊ शकतो, पण त्याचा फिजिकल फिटनेस असा आहे, त्याला दोन माणसं धरून न्यावं लागते. त्याच्यामुळं मी मला वेळ देता येणार इतक्या लोक मला बोलवत आहेत, म्हणजे मी टाईम कमी पडतोय. प्रत्येक गावागावात मला लोक बोलवत आहेत. प्रचंड प्रतिसाद जनतेचा आहे आणि त्याच्यावरून दिसतंय की माझा विजय निश्चित आहे.
धन्यवाद सर.